आणि मी ज्योती शिंदे तुमच्या सेवेसाठी आले आहे. या अखंड विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, संत गाडगे बाबा, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, तसेच या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि दीनदुबळ्याचे कैवारी भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान नेत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गाण्याला सुरुवात करीत आहे. त्याच अगोदर मला जन्म देणारे, ही दुनिया दाखवणारे माझे आई वडील व तसेच माझे गुरुवर्य विष्णूजी शिंदे यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गाण्याची सुरुवात करीत आहे. गाता गाता बोलता बोलता काही चूक झाली तर आपली बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून क्षमा करावं, हीच नम्र विनंती. राज्य चालवण्यासाठी योग्य नीती पाहिजे, नेत्याला चतुर्बुद्धी आणि मती पाहिजे, आणि आमच्याच देशात आम्हाला का भीती पाहिजे, आणि म्हणून नेता नको आम्हाला छत्रपती पाहिजे. म्हणूनच काय म्हणायचं लक्ष असू द्या. एका हाती तलवार, दुजा हाती ढाल, आहो एका हाती तलवार, दुजा हाती ढाल, माऊली माऊलीने घडविला पराक्रमी बाण, माऊलीने घडविला, अहो माऊलीने घडविला पराक्रमी बाण. जिजाईचा लाल शिवा, जिजाईचा लाल,
जिजाईचा लाल शिवा, जिजाईचा लाल.
एका हाती तलवार तुझ्या हाती ढाल, अहो एका हाती तलवार तुझ्या हाती ढाल, माऊलीने घडविला पराक्रमी बाण, माऊलीने घडविला, माऊलीने घडविला पराक्रमी बाण. जिजाईचा लाल शिवा,
जिजाईचा लाल, जिजाईचा लाल शिवा, जिजाईचा लाल, जिजाईचा लाल शिवा, जिजाईचा लाल.
महान बलशाली रणरागिणीचे, महान बलशाली रणरागिणीचे, त्याला मनसोक्त दूध वाघिणीचे,
मनसोक्त दूध वाघिणीचे, त्याला मनसोक्त दूध वाघिणीचे.
महान बलशाली रणरागिणीचे, महान बलशाली रणरागिणीचे, त्याला मनसोक्त दूध वाघिणीचे,
त्याला मनसोक्त दूध वाघिणीचे, त्याला मनसोक्त दूध वाघिणीचे.
दुश्मनाशी लढला तो काळाचा काळ, दुश्मनाशी लढला तो काळाचा काळ, माऊलीने घडविला, माऊलीने घडविला पराक्रमी बाण. जिजाईचा लाल शिवा,
जिजाईचा लाल, जिजाईचा लाल शिवा, जिजाईचा लाल, जिजाईचा लाल शिवा, जिजाईचा लाल.
हल्ला किल्ल्यावर होणार जेव्हा, हल्ला किल्ल्यावर होणार जेव्हा, कसला लागला या शिवबाला सुगावा.
कसा लागायचा शिवबाला सुगावा, कसा लागायचा शिवबाला सुगावा.
हल्ला किल्ल्यावर होणार जेव्हा, हल्ला किल्ल्यावर होणार जेव्हा, कसा लागायचा शिवबाला सुगावा.
कसा लागायचा शिवबाला सुगावा, कसा लागायचा शिवबाला सुगावा.
ओळखून होता तो दुश्मनाची चाल, अहो ओळखून होता तो दुश्मनाची चाल, ओळखून होता तो दुश्मनाची चाल. माऊलीने घडविला, माऊलीने घडविला पराक्रमी बाळ.
जिजाईचा लाल शिवा जिजाईचा लाल, जिजाईचा लाल शिवा जिजाईचा लाल, जिजाईचा लाल शिवा जिजाईचा लाल. शाबास. आहा.
होती राजाला जनतेची चिंता, शिवराज्यात सुखी होती ती जनता.
शिवराज्यात सुखी होती जनता, शिवराज्यात सुखी होती जनता.
होती राजाला जनतेची चिंता, शिवराज्यात होती सुखी जनता.
शिवराज्यात सुखी होती जनता, शिवराज्यात सुखी होती जनता.
सागर होणार नाही असा लोकपाल, सागर होणार नाही असा लोकपाल. माऊलीने घडविला, माऊलीने घडविला पराक्रमी बाळ.
जिजाईचा लाल शिवा जिजाईचा लाल, जिजाईचा लाल शिवा जिजाईचा लाल, जिजाईचा लाल शिवा जिजाईचा लाल.
एका हाती तलवार तुझ्या हाती ढाल, एका हाती तलवार तुझ्या हाती ढाल. माऊलीने घडविला पराक्रमी बाळ.
माऊलीने घडविला, माऊलीने घडविला पराक्रमी बाळ.
जिजाईचा लाल शिवा जिजाईचा लाल, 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 जिजाईचा लाल शिवा जिजाईचा.